नमस्कार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माणसाकडे सामाजिक बांधिलकी असेल तर तो कुठेही मदत करू शकतो आणि एक वेगळी मदत या तालुक्यामध्ये एका माणसाने केलेली आहे. अवराळवस्ती, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ही जिल्हा परिषद शाळा मोरबगीजवळ आहे. या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमराया कारकल यांनी स्वतःच्या निधीतून चार लाख रुपये खर्च करून नवीन स्कूल व्हॅन खरेदी करून दिलेली आहे. या ठिकाणी सातवीपर्यंतची शाळा आहे. विद्यार्थी संख्याही मोठी आहे. शैक्षणिक गुणवत्ता चांगली असल्याने इथे दूरवरून मुले या शाळेला येतात. त्यामुळे स्कूल व्हॅनची अत्यंत गरज लक्षात घेऊन अध्यक्ष असलेले कारकल यांनी व्हॅन भेट दिली. त्यामुळे जत तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षाचे कौतुक होताना दिसत आहे. हा उपक्रम शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग आणि ग्रामस्थासाठी केवळ आश्चर्याचा नव्हे तर प्रेरणेचा स्रोत ठरलेला आहे. या उपक्रमामागे शाळेतील उपक्रमशील शिक्षक भीमाशंकर परीट यांचे मार्गदर्शन आणि भक्कम पाठबळ या शाळेसाठी आहे. त्यांनी घेतलेली शैक्षणिक दृष्टिकोनातील धडपड आणि विद्यार्थी हितासाठी तळमळ यामुळे हे स्वप्न सत्यात उतरते. शाळा व्हॅनच्या पूजन सोहळ्याचा कार्यक्रम नुकताच यावेळी संपन्न झाला. यावेळी संपूर्ण गाव एकत्र येत विद्यार्थ्यांच्या हितासाठी उचललेल्या या पावलाचे मनापासून स्वागत केले. कार्यक्रमात सरपंच गणपती मांग, उपसरपंच राजकुमार नंदूर, ज्येष्ठ नागरिक शिवाप्पा कारकल, ज्येष्ठ शिक्षक लक्ष्मण अंकलगी, राजकुमार बगली, पिरगोंडा मामा कारकल, महेश गौडा पाटील, मल्लिकार्जुन मठ, ग्रामपंचायत सदस्य इरिया मठ, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य चिदानंद नंदूर, महादेवप्पा गौड बिराजदार, शरणप्पा उमदी, अण्णाप्पा कारकल, धरेप्पा तेली, साहेबांना कारकल, संतोष उमदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन यावेळी मुख्याध्यापक जी एन बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
तर त्यानं या ठिकाणी दंगा करता.
शिक्षक, कर्मचारी, पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांनी भीमराया कारकल यांचे विशेष आभार मानले. जत तालुक्यामध्ये अशा अनेक शाळा आहेत की या शाळेमध्ये अनेक शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी एक सामाजिक बांधिलकी जपत या शाळेला मदत केलेली आहे. तर अनेक शाळा अशा आहेत की या शाळेमध्ये शिक्षकांच्या विरोधामध्ये मोठ्या तक्रारी आहेत. अनेक शिक्षक शाळेला जात नाहीत. मात्र अशा ज्या ऐंशी टक्के शाळा आहेत त्या शाळा एक नंबर आहेत. त्यामध्ये जत येथील शाळा नंबर एक असेल, तसेच जत तालुक्यातील उंटवाडी शाळा असेल, राऊळगुंडवाडी शाळा असेल, हळ्ळीची शाळा असेल, माडेगालची शाळा असेल, अशा अनेक शाळा या शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षक विद्यार्थ्यांनी अटकेपार झेंडा रोवलेला आहे. त्यामुळे अवराळवस्ती, मोरबगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील या शाळेचे संपूर्ण जत तालुक्यामध्ये कौतुक होताना दिसत आहे. या शाळेचा आदर्श घेऊन इतर शाळांनी काम करावे असे आव्हान शिक्षण विभागाने केलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.